बेंबळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी, एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास. धाराशिव तालुक्यातील बेंबळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पंचगव्हाण गावामध्ये एकोणतीस जूनला मध्यरात्रीनंतर एक ते सहा वाजण्याच्या दरम्यान खतरनाक चोरीचा प्रकार घडून आला आहे. एका राहत्या घराचा दरवाजा तोडून चोरट्याने आतमध्ये प्रवेश केला. तेथे असलेल्या लोखंडी कपाटाचा दरवाजा तोडला. कपाटाच्या आत असलेल्या ड्रॉवरमधील अकरा ग्रॅम वजनाचा सोनाचा दागिने व रोख रक्कम ऐंशी हजार मिळून एकूण एक लाख अकरा हजार पाचशे रुपयांच्या मालावर डल्ला मारला. हा प्रकार महादेव तुकाराम गायकवाड यांच्या घरात घडून आला. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बेंबळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. असाच चोरीचा प्रकार उमरगा तालुक्यातील बाबळेश्वर येथेही घडला आहे. नेताजी लक्ष्मण पवार यांच्या शेतातील शेततळ्यामध्ये पाच अश्वशक्तीची टेक्नो कंपनीची पाणबुडी मोटर होती. ही मोटर आणि स्टार्टर केबल असा मिळून पंधरा हजार पाचशेचा मुद्देमाल चोरट्याने अठ्ठावीस जूनला रात्री अकरा वाजेनंतर लंपास केला. या प्रकरणी पवार यांच्या फिर्यादीवरून उमरगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला मोफत पाहिजे असतील तर आमच्या न्यूज झलक या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी या व्हिडिओला लाईक व शेअर करा. आपल्या सूचना व तक्रारीसाठी आमच्या या व्हिडिओवर कॉमेंट करा.